ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोळगाव, डोरली, दगडवाडी या गावांचा शिवरस्ता खुला, शेतकऱ्यांनी मानले तहसीलदार यांचे आभार. महसूल विभागामार्फत शंभर दिवसीय कृती आराखडा या कार्यक्रमाचं आयोजन सर्वच तालुक्यांमध्ये करण्यात आले होते. यामध्ये शिवरस्ता, पालन रस्ता व वहिवाट रस्ता खुला करून देण्याचा जिल्हाधिकारी यांनी आदेश दिला होता. हदगावच्या तहसीलदार सुरेखा नामदे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी मंडल अधिकारी यांनी कोळगाव, दगडवाडी, डोरली या गावांना असलेला शिवरस्ता खुला करून दिला आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. तीन गावचा शिवरस्ता खुला करून दिल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदार व महसूल मंडळाचे आभार व्यक्त केले.
कोळगाव, दगडवाडी आणि डोरली येथील शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि अ, शेतकऱ्याच्या अडचणीचा जो रस्ता होता, हा रस्ता आदरणीय तहसीलदार मॅडम आणि सर्व प्रशासनानं आमचे गावचे आदरणीय गोपालराव पवार यांच्या अ, मार्गदर्शनाखाली सर्व शेतकऱ्यांनी अ, एकत्र येऊन आणि प्रशासनानं जे आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळं आमच्या गावात जे अतिशय ऐंशी टक्के भाजीपाला असतो, या शेतकऱ्याचा जो उदरनिर्वाह त्याचा असतो, तर त्याच्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं आणि प्रशासनानं सुद्धा याची दखल घेऊन आम्हाला हा रस्ता खुला करून दिला. त्याबद्दल मी तहसीलदार मॅडम आणि सर्व प्रशासनाचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
पाटील, शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये हा रस्ता मंजूर झाला आणि त्यांचं रुंदीकरण सुद्धा झालं. कसं पाहता येईल?
आम्ही कोळगाव, डोरली आणि दगडवाडी ही आमची डोरली डोरली आणि दगडवाडी शिव आहे. तेहतीस फुटाचा रस्ता नऊ वर्षापूर्वी आम्ही केला होता. शासनाने आम्हाला पाच लाख रुपये दिले होते. याच्यावर ढबर सुद्धा टाकलं होतं, पण पुन्हा शासनाने हे काम बंद केल्यामुळे तो रस्ता तसाच राहिला. पण एक दोन शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे मी बारा एक दोन हजार पंचवीसला अर्ज केला होता आणि प्रशासनाने याची दखल घेऊन या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात अ, प्रशासनाने तहसीलदार नांदे मॅडमनी, सर्व मंडळाधिकारी तिन्ही गटाचे आणि तिन्ही आमचे तलाठी यांनी व पोलीस प्रशासनाने तामसा व हदगाव यांनी आम्हाला सहकार्य करून काल दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी व थोडंफार राहिलेला आत्ता चालू आहे रस्ता, हे मी प्रशासनाचे अंतकरणातून कोळगाव, डोरली या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी तहसीलदार मॅडम, पोलीस स्टेशन तामसा व हदगावचे सर्व मी शेतकऱ्यांच्या वतीने मनस्वी धन्यवाद देतो, आभार मानतो.
असून एकशे सत्तर.